आपल्यासुद्धा Sharad Pawar गटाचे नेते Pravin Kunte Patil. खरं तर रणधुमाळी सध्या जी आहे ती नगरपरिषद नगरपंचायतच्या निवडणुकीची सुरू आहे आणि अशातच आज नामांकन अर्ज वापस घेण्याचा शेवटचा दिवस आहे. मात्र या सगळ्या संदर्भात त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत नेमकं काय घडलं या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रवीण भाऊ आहे. प्रवीण भाऊ, काय चालू आहे आज? खरं तर नामांकन अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस.
बघा, मी तुम्हाला यापूर्वी माध्यमांना वारंवार सांगितलं की Congress पक्षाकडनं सन्मानजनक आम्हाला ऑफर नसल्यामुळे किंवा चर्चा त्यांनी आम आम आमच्यासोबत न केल्यामुळं आम्ही जिल्ह्यामध्ये नगरपंचायतची निवडणूक असेल, नगरपालिकाची निवडणूक असेल, एक तिसरी आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढवतो आहे. आणि तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो, आम्ही अनेक मतदारसंघामध्ये चांगले सशक्त उमेदवार उभे केले. त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि Congress या दो या दोन्ही पक्षांनी प्रचंड धास्ती, इतकी धास्ती घेतली आहे की आज उमेदवारी अर्ज मागे माघार घेण्याची शेवटची तारीख आहे. काल रात्रीपर्यंत आमच्या उमेदवारांवरती टेलिफोनद्वारे अज्ञात ब्लाइंड ब्लाइंड कॉल करून Congress नेत्यांच्या Congress नेत्यांनी तुम्ही माघार घ्या नाहीतर तुमचा जीवाचा काही बरं वाईट होईल अशा प्रकारच्या धमकीबाजा देण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि Congress पक्षाचे नेते ज्या पद्धतीनं आमच्या तिसऱ्या आघाडीच्या विशेषतः आमच्या पक्षाच्या उमेदवारांना करत आहेत त्याचा या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि या संदर्भामध्ये आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विनंती केली आहे, त्यांना सूचना केली आहे की या संदर्भामध्ये रीतसर पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी नोंदवाव्या आणि अशाच प्रकारचा धमक्या देण्याचं सत्र भारतीय जनता पार्टी आणि Congress च्या नेत्यांनी सुरू ठेवलं तर त्याची किंमत या दोन्ही पक्षांना निवडणुकीमध्ये चुकवावी लागेल, ह्या ह्या ठिकाणी मला ठामपणे सांगायचं आहे.
असं नेमक्या कालमध्ये काय सांगितलं जातं का तुमचा दावा आहे ते भाजपचे आहे, तुमचा मित्रपक्ष असलेल्या Congress चा आहे, असा दावा कसा करू शकतो?
अनेक काय अनेक अनेक ठिकाणी काही ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीला डॅमेज करतो आहे. काही मतदार काही मतदारसंघ असे आहेत की ज्या ठिकाणी Congress पक्षाच्या आमच्यामुळे नुकसान होतं, त्यामुळे त्या दोन्ही पक्षांना असं कुठेतरी वाटतं की या या मैदानामध्ये तिसरा खेळ खेळाडू कोणीतरी नको आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये तिसरा फ्रंट उतरल्यामुळे दोन्ही पक्षाची जी कुचंबणा होत आहे त्याचा कुठेतरी रोष दोन्ही प्रस दोन्ही पक्षाच्या प्रस्थापित नेत्यांमध्ये आहे, त्याची प्रतिक्रिया उमटते असं मला वाटतं.
आज खरं तर नामांकन अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे, पण पदाधिकारी कुठेतरी घाबरलेले आहे, काय घेत आहे का मागे काही पदाधिकारी?
आमचा कार्यकर्ता इतका घाबरणारा कार्यकर्ता नाही, पण जे त्या आमच्या कार्यकर्त्यांच्या आणि उमेद उमेदवारांच्या संदर्भामध्ये जे काही घडलं काल रात्रीपर्यंत त्याची इत्थंभूत माहिती जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे आली, त्याची माहिती माध्यमातनं तुमच्या माध्यमातनं जनतेपुढे जावी त्याकरता त्यांच्या भावना तुमच्याकडे मी व्यक्त करतोय.
तर पदाधिकाऱ्यांना तुम्ही काय सांगाल, म्हणजे कशा पद्धतीने ठामपणे निवडणुकीला पुढे जाण्याचा सल्ला देणार आहे?
कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि Congress च्या नेत्यांच्या धमकीला भीक न घालता पुढील निवडणुकीला आपण सामोरं जायचं आहे. जनता आपल्या पाठीशी आहे आणि आपल्याला पक्ष एकसंघ ठेवून पक्षाला मजबूत करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये आम्हाला करायचं आहे.
Congress तर खरं तर तुमचा मित्रपक्ष आहे, असं असताना तुम्हाला धमक्या देत आहे, काय कारण आहे या सगळ्या मागे? आणि तुम्ही तर शेवटपर्यंत आघाडी व्हावी यासाठी प्रयत्न केले.
कुठेतरी Congress ला असं वाटतं कदाचित काय की त्यांचं वोट बँक कुठेतरी शेअर होतं, त्यांना कुठेतरी असं वाटतं की जिल्ह्याचं राजकारणाचा सातबारा त्यांच्या नावाने आहे.
कुठेतरी तिसरा भिडू त्यांच्या मैदानात पहिल्यांदा उतरतो. या अगोदर आम्ही निवडणुका जे लढायचं, आम्ही फक्त हिंगणा आणि काटोल मतदारसंघात निवडणुका लढायचं. हे पहिल्यांदा असं घडतं आहे की नगरपालिका आणि नगरपंचायता, तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो, कामठी मतदारसंघ, रामटेक विधानसभा मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये आम्ही कधीच निवडणुका लढलो नव्हतो, त्या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये मजबूत उमेदवार, सक्षम उमेदवार उमेदवार आम्ही उभ्या केल्यामुळं प्रस्थापित Congress आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचे धाबे दणाणले आहेत. त्यामुळंच आमच्या कार्यकर्त्यांना धमकावण्याचं सत्र काल रात्रीपर्यंत सुरू होतं.
Congress च्या कुठल्या नेत्यांना तुम्ही हे सगळ्या धमक्या देताय असं तुम्हाला वाटत आहे?
रीतसर लेखी आहे त्यांच्या आला, कुठल्या नेत्याचं नाव घेण्याच्या अगोदर नाव मला माहीत आहे कोणा कोणते नेते आहेत ते, पण ज्यावेळेला रीतसर आमच्याकडे लेखी निवेदन आहे त्यावेळेला माध्यमासमोर आम्ही त्यांचं नावसुद्धा सांगू.
हे होते कुंटे पाटील, त्यांनी सांगितलं आहे कशा पद्धतीने त्यांना धमक्या देत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते अडचण जे आहे ते जात असलं तरी आम्ही घाबरणार नाही असा सल्ला जो आहे त्यांनी सध्या आणि सबुरीचा जो आहे तो कार्यकर्त्यांना दिला आहे. त्यामुळे आज नामांकन अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असला तरी गरज पडल्यास पोलीस तक्रार सुद्धा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.